नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्यामधील अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चारही महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. डीबीटी ॲक्टिव्ह आहे, त्याचबरोबर ई के वाय सी पूर्ण आहे, तहसील कार्यालयामध्ये हयातीचा दाखला जमा केलेला आहे, त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये उत्पन्नाचा दाखला सुद्धा जमा केलेला आहे. परंतु यापूर्वी ऑफलाईन सिस्टम असताना त्यावेळेस सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. परंतु ज्या दिवसापासून ऑनलाईन पद्धतीने म्हणजे डीबीटीच्या प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हावे या संदर्भात महाराष्ट्र शासनाने ऑक्टोबर महिन्यामध्ये निर्णय घेतल्यानंतर हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळेत जमा होत नाहीत. त्याचबरोबर एका महिन्याचे पैसे जमा होतात तर दुसऱ्या महिन्याचे पैसे जमा होत नाहीत. त्याचबरोबर एखाद्या चार महिन्यापैकी कोणत्याही एखाद्या महिन्याचे पैसे जमा होतात, परंतु कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत हे कळत नाही. अशातच अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी त्रस्त आहेत आणि या धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना अतिशय महत्त्वाचा फायदा होणार आहे. लाभार्थ्यांचे जेवढेही पैसे पेंडिंग आहेत किंवा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे चार महिन्याचे जे सहा हजार रुपये सुद्धा त्यांचे बाकी आहेत, हे सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात महाराष्ट्र शासनाने पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून एक पंधरवडा उपक्रम ॲक्टिव्हिटी सादर केलेली आहे किंवा त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि या पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये त्वरित कोणत्याही अटीशिवाय जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेला आहे आणि या संदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या गोष्टी समजून सांगितल्यात किंवा महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सविस्तरपणे राज्य सरकारने मांडलेल्या आहेत हे आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून बारा एप्रिल या ठिकाणी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपूर्वी हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले पाहिजे या संदर्भात सुद्धा आदेश दिलेला आहे, तो आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी समजून सांगितलेली आहे. यामध्ये अतिशय महत्त्वाचा पाचवा मुद्दा आपण या ठिकाणी पहिल्यांदा समजून घेऊया. या ठिकाणी पाचवा मुद्दा असा आहे, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय जो तुमचा जिल्हा लेवलला असतो तो, त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी म्हणजे तुमचं जे प्रांत ऑफिस जे असतं ते, त्याचबरोबर तहसील कार्यालय, या सर्व ठिकाणी तुम्हाला आता हेल्प डेस्क किंवा हेल्पलाईन नंबर किंवा व्हॉट्सअपच्या द्वारे तुम्हाला सर्व यंत्रणा किंवा माहिती गरजू नागरिकांना मोफत पुरवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या ज्या शंकांचं निरसन करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर त्यांना विविध योजना असतील याचं मार्गदर्शन करण्यासंदर्भात महत्त्वाची प्रणाली विकसित करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश या ठिकाणी दिलेला आहे.
त्याचबरोबर सातवा मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे बारा तारखेपर्यंत कशा पद्धतीने जमा होतील, बारा तारखेपर्यंत जमा होतीलच का, यावरती समाधानकारक उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि या ठिकाणी सातवा मुद्दा असा आहे, सर्व विभागाच्या जनतेशी निगडीत असणाऱ्या सर्व सेवा, सेवा म्हणजे काय तर त्या ठिकाणी योजना सुद्धा आल्या तुमच्या, या ठिकाणी योजना असतील, त्या त्याचप्रमाणे दाखले तुमचे असतील किंवा एखाद्या शेतकरी रिलेटेड ज्या अवजारे वगैरे असतील किंवा संबंधित सर्व विभागाचे संबंधित काम आणि त्या ठिकाणी काम करणारे जेवढेही जनतेशी निगडीत असणारे जेवढ्या सेवा आहेत त्या सेवा विभागांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याबाबत, तसेच सर्व विभागांच्या वैयक्तिक लाभाच्या सर्व योजना, वैयक्तिक लाभ, आता इथे हा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला थोडंसं क्लिअर करून सांगतो. वैयक्तिक लाभ म्हणजे काय? वैयक्तिक लाभ म्हणजे काय? एक व्यक्ती आणि एक योजना, म्हणजे त्या योजनेचे पैसे त्या व्यक्तीच्या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होतात. म्हणजे समजा एखादा गट असेल, बचत गट असेल, तर तो बचत गट हा प्रकार वेगळा पडतो आणि एक वैयक्तिक लाभार्थी जो असतो तो वेगळा. म्हणजे समजा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल तर याच्यामध्ये हा समजा एखादा दिव्यांग व्यक्ती असेल, आपला बांधव दिव्यांग असेल तर तो दिव्यांग व्यक्तीच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे ट्रान्सफर होतात. त्याचबरोबर समजा एखादी विधवा महिला असेल तर त्या विधवा महिलेच्या अकाउंटला सुद्धा डायरेक्ट पैसे जमा होतात. म्हणजेच ही जी वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, याचा जो निधी असतो म्हणजे जो पैसा असतो, जो हप्ता असतो, तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरित करण्यासंदर्भात किंवा करण्याबाबत वेळोवेळी सूचना देऊन देखील, म्हणजे जानेवारी असेल किंवा फेब्रुवारी असेल किंवा मार्च असेल किंवा एप्रिल असेल, असे चारही महिन्याचे शासन निर्णयाद्वारे राज्य सरकारने संबंधित विभागाला, संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन देखील संबंधित लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा झालेले नाहीत, हस्तांतरण झालेले नाहीत. अशातच कारवाई पूर्ण न झाल्याने सदर कारवाई देखील बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी, बघा हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणजे बारा मे बारा मे पूर्वी तुम्हाला हे पैसे कोणत्याही शर्तीवरती त्या विभागांना संबंधित लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश या ठिकाणी राज्य सरकारने संबंधित विभागांना, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर प्रांत कार्यालय, त्याचबरोबर तहसील कार्यालय यांना सर्वांना या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर या सूचनांचे तंतोतंत पालन होईल याची दक्षता सर्व विभागांनी, त्याच्याच बरोबर अधीनस्थ असलेले जे कार्यालय म्हणजे तहसील कार्यालय असेल किंवा पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, मंडल अधिकारी असेल, तलाठी कार्यालय असेल, हे जेवढेही त्याच्याशी संबंधित जे जे कार्यालय आहे त्या कार्यालयाने सुद्धा त्याची दक्षता घ्यावी आणि संबंधित लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणी ह्या त्या क्षणी त्यावेळेस त्या ठिकाणी सोडवल्या गेल्या पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी हायलाईट करतोय तो म्हणजे जे थेट हस्तांतर करण्याचे जे पैसे आहेत ते बँकेत ट्रान्सफर झालेले नाहीत तर ते कोणत्याही शर्तीवरती पूर्वी बारा मे पूर्वी त्याची कारवाई करावी. म्हणजेच काय, तर ते पैसे जे आहेत ते पैसे सर्व त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजे. या संदर्भात महत्त्वाचा आदेश या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा आदेश देत असताना त्यांनी अतिशय महत्त्वाची बाब सुद्धा या ठिकाणी समजून सांगितले की ज्या लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत किंवा झालेले आहेत या संदर्भात तुम्हाला एक अहवाल सादर करायचा आहे आणि त्या अहवालामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित लिहून शासनाला पाठवायची. कोणती व्यक्ती कोणत्या कारणामुळे अलिप्त राहिलेली आहे किंवा कोणती व्यक्ती या योजनेपासून बाद झालेली आहे, का बाद झालेली आहे किंवा या व्यक्तीला पैसे का मिळाले नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये लिहून द्यायच्या आहेत शासनाला. आणि जर समजा त्या व्यक्तीला पैसे मिळाले नाहीत आणि याच्या संदर्भात जर एखादा अधिकारी कर्मचारीचं कामचुकारपणा जर उघडकीस आला तर संबंधित अधिकाऱ्यावरती त्या क्षणी कारवाई सुद्धा होणार. अशा संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. हा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तो व्यवस्थित तुम्ही वाचून घ्यायचा आहे संपूर्ण, कारण व्हिडिओ खूप मोठी होणार आहे. महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या महत्त्वाच्या बाबी तुम्हाला या ठिकाणी मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे रखडलेले राहिलेले पैसे त्यांना कधी मिळतील या संदर्भात अधिकृत आणि महत्त्वाची माहिती या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून जी आली होती ती तुम्हाला सांगण्याचा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.